नमस्कार, Nutribhoj Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या करून दाखवणार आहे. अगदी सॉफ्ट अशा चकल्या मी तुम्हाला टिप्स करून दाखवणार आहे. बऱ्याचदा आपण काय करतो की साबुदाणा रात्रभर भिजवतो आणि लगेच बटाट्यामध्ये मिक्स करतो, तर तसं न करता मी वेगळी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चकल्या खूप सॉफ्ट होतात आणि आपल्याला खावाही वाटतात त्या. तर चला तर मग आपण सुरुवात करू साबुदाणा बटाट्याची चकली करायला. त्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. ते मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. साबुदाण्यातलं सर्व पाणी आपण निथळून घेणार आहोत. साबुदाणा आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याला आपण 4 तास भिजू घालणार आहोत. साबुदाणा बुडेल एवढं आपल्याला पाणी ठेवायचं आहे. त्याने काय होतं की साबुदाणा छान टम्म फुगतो आणि आतमध्येपर्यंत सॉफ्ट होतो. आणि आपण छान झाकून ठेवून 4 तासानंतर भेटू. हे बघा, 4 तासानंतर आपला साबुदाणा खूप छान फुललेला आहे. बघू शकता तुम्ही, मस्त भिजलेला आहे. अगदी बोटात दाबला तरी दाबला जातोय. आपण छान मोकळा मोकळा करून घेऊ त्याला. बघा, असा साबुदाणा आपण भिजवून घ्यायचा आहे. अगदी दाना दाना मोकळा होईल असा आणि व्यवस्थित मोकळा करून घेतला की मग आपण त्यात उकळतं पाणी घालणार आहोत. मी एका पातेल्यात पाणी उकळवून घेतलेलं आहे. आता आपण उकळतं पाणी यात साबुदाण्यामध्ये घालणार आहोत. साबुदाणा भिजेल असं, बुडेल असं आपण इतकं पाणी घालायचं आहे. 8 ते 10 तास आपण पुन्हा भिजू देणार आहोत. त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. उकळतं पाणी घेतलेलं आहे. चला तर मग आपण भेटू सकाळी 8 ते 10 तासानंतर आपण पुढची प्रोसेस पाहू.
हे बघा, काल दुपारी मी 4 तास साबुदाणा भिजू घातला होता. त्याच्यानंतर रात्री साबुदाणा मोकळा मोकळा करून त्यात उकळते पाणी घातले होते आणि पुन्हा 8 तास आपण साबुदाणा भिजवला होता. साबुदाणा आपला छान मऊसूत भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि चिकटही झालेला आहे. असाच साबुदाणा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मी 1 किलो बटाटा घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि हा बटाटा आपण आता किसून घेऊ. किसून घेतलं म्हणजे गाठी राहत नाही आणि आपल्याला चकली पाडताना अडचण येत नाही. मग तर आपण बटाटा किसूनच घ्यायचा आहे. हे बघा, मी 1 किलो बटाटा किसून घेतलेला आहे, जेणेकरून त्यात कुठलीही गाठ राहणार नाही. आणि आपला साबुदाणाही आपण मस्त मोकळा मोकळा करून घेतला आहे. आपण सर्व हे एकजीव करणार आहोत. त्यानंतर मी लाल तिखट घालणार आहे. यात काश्मीरी लाल मिरची घालते आहे मी, याच्यामुळे कलर छान येतो आणि तिखटपणा कमी असतो. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही इतर दुसरी मिरची वापरू शकतात, लोंगी वगैरे, किंवा मग आपण हिरवी मिरची वाळवून त्याची पावडर केली तर तेही घालू शकतो. त्यामुळे कलर पांढराच राहतो, लाल होत नाही. आणि चवीनुसार मी मीठ घालते आहे. हाताने छान एकजीव करून घेणार आहोत आपण बटाटा आणि साबुदाणा. हे बघा, सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे मी. मीठ वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही टेस्ट घेऊन बघू शकता. त्यानुसार मीठ आणि मिरची आपण कमी जास्त करू शकतो. तर हे मिश्रण उन्हात घेऊन जाणार आहे आणि असा साचा असेल तुमच्याकडे तर याच्यानी किंवा मग याच्यानी आपण छान चकल्या करून घेणार आहोत. हे बघा, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. मी हे गच्चीवर घेऊन आलेली आहे. मी अशा पद्धतीचा सोऱ्या वापरणार आहे, तुम्ही कुठल्याही पद्धतीचा सोऱ्या घेऊ शकता. साच्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्यात आपण मिश्रण भरून घेऊ आणि छान चकल्या करून घेऊ. मी अशा पद्धतीचं प्लास्टिकचं शीट घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही प्लास्टिकचा कागद किंवा कपड्यावरही चकल्या घालू शकतात, छान तयार होतात. कपड्यावर जर घातल्या तर तुम्हाला हळूवारपणे अलगद अलगद काढावं लागतील, नाहीतर तुकडे होण्याची शक्यता असते. पण तरी काही अडचण येत नाही याची. आता आपण ह्या चकल्या सर्व टाकून घेणार आहोत. तर हे बघा, मी अशा पद्धतीने ह्या चकल्या सर्व करून घेतलेल्या आहेत. आता आपण संध्याकाळी ह्या पुन्हा पलटी करायला येणार आहोत. तर चला आपण भेटू संध्याकाळी.
तर संध्याकाळी अचानक अवकाळी पाऊस आल्यामुळे मी चकल्या काढण्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकली नाही. तर मी घाईघाईत जाऊन तशाच चकल्या खाली घेऊन आली आणि त्यानंतर आपल्या चकल्या थोड्या ओल्या पण झाल्या होत्या. तर मी 2 दिवस त्या कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान कलर आलेला आहे. याचा कलर आपण कश्मीरी लाल मिरची वापरल्यामुळे इतका डार्क कलर आलेला आहे. हा अजिबात तिखट नाही आहे, पण कलर छान दिसतो आहे. बघू शकता तुम्ही आपल्या चकल्या किती सुंदर झालेल्या आहेत. आणि ह्या आपण बघू शकतो थोड्या ट्रान्सफरही दिसत आहेत. तर त्याचं कारण हे की आपण साबुदाण्यामध्ये उकळतं पाणी घातलेलं होतं, त्यामुळे हे आपल्या चकल्या ट्रान्सपरंट झालेल्या आहेत. ट्रान्सपरंट दिसत असल्या की समजायचं की आपल्या चकल्या खूप खुसखुशीत आणि मऊ होणार आहेत. त्यासाठीच आपल्याला कडक पाणी टाकायचं आहे साबुदाण्यामध्ये. चला मी तळून दाखवते तुम्हाला. एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल छान कडक तापून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, नंतर आपल्याला चकल्या तळायच्या आहेत. हे बघा आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. त्या किती सॉफ्ट झालेल्या आहेत आणि फुलल्यातही खूप. बघू शकता तुम्ही आकार त्यांचा. ही बिना तळलेली चकली आणि तळलेली चकली किती मोठा आकार झालेला आहे हे बघा. आणि तितक्याच सॉफ्ट पण झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा लगेच तुटतं आणि खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि टेस्टही खूप छान आलेली आहे. तर तुम्ही साधी मिरची वापरली तर तळताना ठसका येतो. आपण काश्मीरी मिरची वापरलेली असल्यामुळे तळताना अजिबात ठसका आलेला नाही. चकल्या काही विशेष गोष्ट नाही आहे, सगळ्यांनाच चकल्या करता येतात, पण ह्या वेळेस माझ्या पद्धतीने करून पहा आणि तुमच्या चकल्या नक्कीच छान होतील याची गॅरंटी देते मी. आणि तुमच्या चकल्या कशा झाल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.